काल दिनांक 18 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4:45च्या दरम्यान दीपाली बनसोड नावाच्या परिमंडळीय अधिकारी आहेत, अन्नधान्य वितरण अधिकारी, त्यांना हिवरीनगर लेआउट या ठिकाणी थांबलेल्या एका आयशर ट्रकमध्ये गुणवर्धित तांदूळ जो सरकारी राशन दुकानात मिळतो असा तांदूळ त्या गाडीमध्ये असल्याची त्यांना खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी nandanvan police स्टेशनला माहिती दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील त्यांच्यासोबत जाऊन त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. तर त्यामध्ये गाडीमध्ये त्यांनी तो राशन तांदूळ असल्याचे प्राथमिक दर्शन दिसून आले. त्याबद्दल त्यांनी त्या गाडीच्या मालकाकडे चौकशी केली तर तो RS ट्रेडरच्या दुकानात असल्याचे त्यांना समजले. तर त्यांच्याकडे त्या तांदळाबाबत त्यांनी कुठून आणला, काय आणला किंवा त्याच्या पावती, खरेदीची पावती याची विचारणा केली तर त्यांना ती काय देता आली नाही. तर तो तांदूळ त्यांनी दलालामार्फत खरेदी केला असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी सरकारी राशन दुकानातील तांदूळ हा मार्केटमध्ये गैररीतीने विकत खरेदी विक्री होत असल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम 3 आणि 7 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक आरोपी ताब्यात आहे. आयशर ट्रक आणि जवळपास 256 पोती तांदूळ त्यांनी जप्त केलेला आहे. एकूण 18 लाख रुपयाचा मुद्देमाल आहे.